नमस्कार दिव्यांग मित्रांनो, पॅरा ॲथलेटिक्स राष्ट्रीय खेळाडू योगेश्वर घाटबांधे यांच्याशी लोकमतचे प्रतिनिधी देवानंद नंदेश्वर भंडारा यांनी साधलेला संवाद हॅलो भंडारा या लोकमतच्या पुरवणीमध्ये जानेवारी आठ दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेला आहे. आपल्यासाठी हा संवाद सादर करीत आहे. मित्रांनो, दिव्यांग हे प्रत्येक क्षेत्रात जसे पुढे आहेत तसेच खेळामध्ये खेळाडू म्हणूनही खूप प्रगती केली आहे. त्यातीलच एक राष्ट्रीय खेळाडू पॅरा ॲथलीट योगेश्वर यांच्याशी साधलेला हा संवाद. बालपणापासून दोन्ही पायाने दिव्यांग असलेले योगेश्वर घाटबांधे हे राहणार किटाळी, तालुका लाखणी यांनी क्रीडा व सामाजिक क्षेत्रात केलेले कार्य इतरांसाठी प्रेरणादायी असेच आहे. क्रीडा क्षेत्रात घेतलेल्या भरारीने त्यांना दोन हजार तेवीसमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत दोन हजार एकोणीस वीससाठीचा राज्य शासनाचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यांच्याशी साधलेला हा संवाद. पॅरा ॲथलीट राष्ट्रीय खेळाडू योगेश्वर यांना प्रश्न विचारण्यात आला की पॅरा ॲथलीट खेळ का निवडला? त्यांचे उत्तर असे होते की शालेय स्तरापासून खेळांची आवड होती, पण संधी मिळाली नाही. महाविद्यालयात असताना बुद्धिबळ स्पर्धेत विद्यापीठ स्तरापर्यंत खेळलो. नागपूर येथे एम ए करत असताना विरजा अपंग संस्थेच्या अध्यक्षा रेणुका बिटकर यांनी पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेची माहिती दिली. दोन हजार सात आठ सात व आठ यामध्ये चेन्नई येथे पहिली आठ देशांची आंतरराष्ट्रीय स्पर्धा खेळली. त्यानंतर दोन हजार तेवीसपर्यंत चार आंतरराष्ट्रीय स्पर्धा, आठ राष्ट्रीय स्पर्धा आणि सोळा राज्यस्तरीय स्पर्धा खेळल्या आहेत. त्यामध्ये सतरा सुवर्णपदके, सात माफ करा आठ रजत पदके व सोळा कांस्य पदके असे आतापर्यंत एक्केचाळीस पदके मिळवलेली आहेत. त्यांना पुढील प्रश्न विचारण्यात आला की कोणकोणते अवॉर्ड्स आपणास मिळाले? योगेश्वर घाटबांधे यांचे उत्तर होते की शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार, जिल्हा क्रीडा पुरस्कार, जिल्हा दिव्यांग प्रेरणा पुरस्कार, सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कामासाठी रामजी कापगते पुरस्कार आदी अनेक अवॉर्ड मिळालेले आहेत. प्रश्न होता आपले काय लक्ष आहे? त्यांनी उत्तर दिले, भारतासाठी ऑलिम्पिक, आशिया स्पर्धा, कॉमनवेल्थ स्पर्धा यामध्ये पदक प्राप्त करून देश, राज्य व भंडारा जिल्ह्यासह गावाचे नाव उज्ज्वल करण्याकडे लक्ष लागले आहे. प्रश्न होता खेळामुळे अभ्यासाकडे दुर्लक्ष झाले का? तर त्यांनी उत्तर दिले नाही, कारण माझे उच्च शिक्षण म्हणजे एम ए आणि बी एड पूर्ण झाल्यानंतर खेळायला सुरुवात केली. दोन हजार बारा तेरामध्ये माझे शिक्षण पूर्ण केले. महाराष्ट्रातील उच्च शिक्षित दिव्यांग खेळाडू आहे. दोन वर्ष सिनियर कॉलेज व सहा वर्ष ज्युनियर कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणूनही काम केलेले आहे. गावातील उच्च शिक्षित म्हणून ग्रामपंचायतीच्या पाणलोट व्यवस्थापन समितीचा सचिव म्हणून आठ वर्ष कामही केलेले आहे.
ह्या महान खेळाडूच्या पुढील प्रश्न असा विचारण्यात आला की दिव्यांगासाठी काय काम करता, तर त्यांनी उत्तर दिलं की पॅरा ॲथलेटिक्स क्रीडा स्पर्धा संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे, तसेच प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेचाही जिल्हा सचिव, अपंग कल्याणकारी व दिव्यांग सेलचा काँग्रेस पार्टीचा जिल्हाध्यक्ष व पाणलोट सचिव संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून कार्य करतो. या माध्यमातून दिव्यांगाच्या समस्या मांडण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो. आणि शेवटचा प्रश्न त्यांना विचारला गेला की कोणते काम करत आहात, यावर त्यांचे उत्तर होते, सध्या आमच्या दिव्यांग बचत गटाला मिळालेली रिक्षा चालवून आपला उदरनिर्वाह करत आहे. शासनाने माझ्यासारख्या उच्चशिक्षित राष्ट्रीय खेळाडू, राज्य शासनाच्या क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च शिवछत्रपती राज्य पुरस्कार प्राप्त खेळाडूला क्रीडा क्षेत्र, शिक्षण विभाग किंवा कोणत्याही विभागात शैक्षणिक पात्रतेनुसार थेट नियुक्त्या द्यायला हवी. तोपर्यंत पेन्शन म्हणून पंधरा हजार रुपये महिना द्यायला हवेत. तसेच दिव्यांग विभागाच्या भरतीसाठी थेट नियुक्तीही द्यायला हवी, अशी मागणी त्यांनी शेवटी केली. तर मित्र हो, हे होते राष्ट्रीय खेळाडू, पॅरा ॲथलेटिक्स राष्ट्रीय खेळाडू योगेश्वर घाटबांधे यांच्याशी साधलेला संवाद. आशा आहे आपणाला हा संवाद आवडला असेल. हा संवाद आपण दिव्यांग एकता लक्ष ऑफिशियल या चॅनलवर ऐकला. आपले खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय हिंद.